आहेत. म्हणजे त्याचे आकडेवारीनुसार जर बघायला गेलं, म्हणजे सुरुवातीला हे करायचं, दुसऱ्या पायरीवर हे करायचं, असं जर म्हटलं गेलं आपण, तर त्याचं नेमकं महत्त्व कसं आपण, म्हणजे स्पष्टीकरण त्या संदर्भातलं काय असेल?
स्पष्टीकरणाचा विषय आता आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दाते गुरुजींनी सांगितलंच आहे, परंतु भगवद्गीतेमध्ये एक परत मी त्याचा एक दाखला देतो की त्यांनी असं म्हटलंय की पतंती पितरो येषाम लुप्तपिंडोदक क्रियाः, बरं का, की ज्या पद्धतीने कारण श्राद्ध, जलतर्पण इत्यादींना मुकलेले जे पितृ आहेत हे अधोगतीला जातात, ते स्वतःही जातात आणि त्या कुलालाही अधोगतीला घेऊन जातात. त्यामुळे तिथे प्रत्यक्ष भगवद्गीतेमध्ये सुद्धा धर्मशास्त्र प्रमाण तर आहेतच, इतर धर्मशास्त्र सूत्र आलेलीच आहेत, पण भगवद्गीता देखील पहिल्याच अध्यायात त्या ठिकाणी म्हणतंय की हे जे संपूर्ण प्रक्रिया आहे ही आमच्या घरातनं कधीही लुप्त होऊ देऊ नये. असं जर झालं तर वर्णसंकराचा धोका होऊन अपवित्र प्रजा ही जन्माला येते, अशा पद्धतीचा एक उल्लेख त्या ठिकाणी, संकर शब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे. तर मला असं वाटतं की आपली आपली जी ट्रॅडिशन आहे, आपलं जे गोत्र आहे, जसं आम्ही काश्यप गोत्री आहोत, तर या काश्यप गोत्रामध्ये किंवा जे काही सर्व सप्तऋषींची गोत्र आहे, प्रत्येक व्यक्तीचं गोत्र आहे, या ऋषींचं जर कॉन्ट्रीब्युशन आपण पाहिलं अनादी कालापासून, वेद कालापासून, अगदी म्हणजे आज प्रिहिस्टोरिक किंवा स्टोन एज वगैरे ज्या गोष्टी करतायत, परंतु जर वैदिक कालखंड काढायचा म्हटला तर ऋषींचा कालखंड एवढा मोठा आहे आणि त्या ऋषींचं म्हणजे आमच्या स्वगोत्री असलेल्या ऋषींचं या देशाप्रती, या राष्ट्राप्रती, या शास्त्राप्रती, या विश्वाप्रती जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्या कॉन्ट्रीब्युशनचं हे स्मरण आहे. लक्षात घ्या, श्राद्ध म्हणजे काय, श्रद्धेने केलेलं ते श्राद्ध, परंतु त्यामागचा जो व्यापक जर पाहिला गेला तर जगामध्ये असं कुठेही नाही आहे. तिथे एकदा काय फक्त त्या याला पुरलं की वर्षा असेल त्यावेळेला ते फक्त जाऊन तिथे गुलाब वाहतात, परंतु आपल्याकडची जी व्यापक सगळी संकल्पना आहे, मला असं वाटतं की समाजाने हे समजून उमजून अत्यंत सुंदररित्या आचरणनिष्ठ आपण राहून जर हे केलं. आता आमच्या घरची परंपरा एक तुम्हाला थोडक्यात सांगतो. आमच्या घरी दर अमावस्येला तर्पण आणि हा सगळा विधी करण्याचा परंपरा आहे. माझंही आत्ताच आवरलं, आनंदाने आम्ही त्या ठिकाणी प्रति अमावस्येला करत असतो. तर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही श्रद्धेने श्राद्धाने हे करावं. आणि अमावस्या अशुभ नाही. वास्तविक तिथे पाहिलं तर आता दातेशास्त्री असल्यामुळे ते अधिक सांगतील, उद्या इष्टी असते आणि आज पितृंना आवाहन केलेलं असतं, तर उद्या देवता आपल्या घरी, त्या अग्निहोत्र्यांच्या घरी देवता येत असतात. म्हणून पितृंचं पूजन झाल्यानंतर अमावस्येला उद्या येणाऱ्या देवतांच्या आव्हानाच्या मध्ये आपण कुठलंही मोठं काम करू नये. जसं उदाहरण, जर आपण एखाद्या पाहुण्याला आपण घरी बोलवलं, आमंत्रण दिलं, तर आपण जसं त्याच्या आधी जेवत नाही, म्हणून त्या कृतीला लिमिटेशन्स आलेले आहेत. तिथे शास्त्र असं सांगतं की तिथे जो एक दोष लागू शकतो की आमंत्रण दिल्यानंतर मग तिथे देवतांना आमंत्रण दिलेलं आहे उद्याच्या श्रौत इष्टीच्या संदर्भात. परंतु आता कोणी अग्निहोत्री राहिलेलं नाही, कोणी त्या नियमाचं पालन करत नाही, म्हणून एक तो समाजामध्ये सामान्य नियम असा रूढ झाला की अमावस्येला त्या दिवशी काही करू नये. पण अमावस्या अशुभ अजिबात नाही. असं असतं तर लक्ष्मीपूजन आपलं अमावस्येला आहे, लक्षात घ्या. पण दिवाळीच्या अमावस्येला लक्ष्मीपूजन करतो. त्यामुळे त्या धर्मशास्त्रीय ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या पुढे जाऊन अजून मॉडर्न सायन्स असं सांगतं की अमावस्येच्या दिवशी जे काही मॅग्नेटिक पोल्स आहेत, त्याचे जे सेक्शन्स आहेत, त्या त्या ज्या सुपर एनर्जी आहेत वास्तविक पाहता या दिवशी अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी, अन्य हे जे दिवस आहेत, एकादशी आहे, या दिवशी ज्या कॉस्मिक एनर्जी आहेत ना, ह्या खूप मोठ्या प्रमाणावर असतात. या सामान्य माणसाला हाताळण्याची शक्यता नसते. साधक जे आहेत, तज्ज्ञ जे आहेत, वैदिक जे आहेत किंवा तंत्रशास्त्राचे अभ्यासक आहेत, ते या दिवशी या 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 ज्या पॉवर्स आहेत, ज्याला कॉस्मिक पॉवर म्हटलंय, तिथे मनाचा संदर्भ आलाय. Conscious mind, unconscious mind, collective unconscious, sub unconscious आणि कॉस्मिक अनकॉन्शियस हा या अमावस्येच्या दिवशी खूप वाईड रेंज वरती असतो. त्यामुळे ती एनर्जी, जसं आपल्या घरातली एक ट्यूब आहे, ती 240 वॅटवर चालते, आता 40 वॅटवर चालते, पण एकदम जर 400 वॅट जर झालं तर ती ट्यूब उडू शकते. म्हणून त्या ठिकाणी शास्त्राने तिथे प्रतिबंध सांगितलेत, या दिवशी तुम्ही काही करू नका, वर्ज्य ठेवा, बाजूला राहा. अशा या वास्तविक पाहता या धर्मशास्त्राच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष अनुमानागमाप्रमाणाने एक्सपेरिमेंटल जे नियम आलेले आहेत त्याला धर्मशास्त्र असं म्हटलंय. म्हणजे मी मुद्दाहून थोडासा या संदर्भामध्ये आपण वायडल आणि सायंटिफिक चर्चा करूया. तर हा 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 ध्वनीच्या संदर्भावर आधारित असलेला सगळा वैदिक प्रयोग आहे. मंत्र म्हणजे काय? मंत्र is a sound, frequency of the sound आहेत सगळे, आणि या साऊंडचे इफेक्ट काय होतात यावरती सगळे परिणाम आढळले. म्हणजे देवता मंत्राधीन आहेत.
असं तिथे सांगितलेलं आहे. मग तो काय प्रकार आहे, मग तो आपण त्या दिवशी सगळा ज्या वेळेला आपण गुरुपरंपरेत येतो तर मला असं वाटतं तो आपण पाहतो. परंतु या संदर्भामध्ये सूर्यग्रहणाचा, महालयाचा हा सगळा संदर्भ पाहता पुढचा अजून जाऊन सांगतो की उद्याच्या नवरात्राच्या संदर्भामध्ये कुठलाही अडथळा नाही. आपण आपलं नवरात्र त्या ठिकाणी करावं. आपल्या अन्य दृष्टीने देखील त्या ठिकाणी मातामह श्राद्ध देखील उद्या आपल्याला करता येतं, ते करून आपण नवरात्र बसवावं. आपली जी कुलदेवता आहे तिची विधिवत पूजा करावी, देव उजळून घ्यावे, दीप लावावा, तिथे पुण्यावाचन करावं, कलश स्थापना करावी, घटस्थापना करावी. हे सगळं करून अतिशय आनंदाने आपण दसऱ्यापर्यंत या सगळ्या विधानाला खूप चांगलं शास्त्रीय स्वरूप देऊन आपण आपला आनंद हा साजरा करावा.
अनेकांच्या मनातली शंका यामुळे दूर झालेली आहे आणि शुभ अशुभ या पलीकडे जाऊन त्यामागचा अर्थ नेमका काय आहे हे आपण अगदी सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितलं आणि पितृपक्ष अमावस्येच्या निमित्तानं त्याचं महत्त्व काय, त्याचे अर्थ काय हे तिघांनी आपण सांगितले आणि या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपल्या तिघांचे आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि